हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच 8 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा व सत्र न्यायालयाचा सकाळच्या शिफ्टमध्ये पेपर झाला, जिल्हा व सत्र न्यायालयामधील शिपाई या पदाचा. तर त्या पेपरचं ॲनालिसिस करूयात आणि प्रश्न पण मिळालेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा आपण पाहूयात. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, फर्स्ट शिफ्ट शिपाई, अर्जुन पुरस्कार 2023 सुनील कुमार हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर सुनील कुमार हा कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. त्याच्यानंतरचं पहा, रजतम मम हा उल्लेख कोणत्या ग्रंथात आहे? आता याचा उल्लेख बऱ्याच याच्यामध्ये आहे, एक्झॅक्ट उत्तर पर्यायानुसार द्यावं लागेल. द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात ही 1985मध्ये झाली आणि तो कोणाला दिला जातो? तर जे प्रशिक्षक आहेत, म्हणजे क्रीडा प्रशिक्षक असतात की नाही, त्यांना द्रोणाचार्य पुरस्कार दिला जातो. फुलपाखरू हा कोणत्या गटामध्ये येतो? तर फुलपाखरू हा कीटक या गटामध्ये येतो, त्यालाच इंग्लिशमध्ये इन्सेक्टा गट ग्रुप असंही म्हटलं जातं. आणि सर्वात समृद्ध असा हा ग्रुप मानला जातो प्राण्यांमधील, म्हणजे जास्त संख्या असलेला. पेशी केंद्रकाचा शोध कोणी लावला? तर पेशी केंद्रकाचा शोध हा रॉबर्ट हुक यांनी लावलेला आहे. गरुड युद्ध सराव फ्रान्स व भारत राजस्थानमधील कोणत्या भागामध्ये झाला? तर गरुड युद्ध सरावनं फ्रान्स आणि भारत यांच्या दरम्यान हा एक काय म्हणायचं त्याला एअरफोर्सचा सराव होता आणि तो राजस्थानमधील जोधपूर या भागामध्ये झालेला आहे. जोधपूरला सूर्यनगरी असं सुद्धा म्हणलं जातं. तर जोधपूर या भागामध्ये हा युद्ध सराव झालेला आहे राजस्थानमधील. रबर हे पीक कोणत्या वनस्पतीपासून घेतले जाते? तर रबर हे जे पीक आहे ना, हे जे आहे हे हेविया ब्रासिलिएन्सिस या वनस्पतीपासून घेतलं जातं आणि त्या वनस्पतीचा जो रस किंवा डिंक आहे याच्यापासून रबर तयार होतं. शेतकऱ्यांची आत्महत्येचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात जास्त आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाण, सॉरी पश्चिम विदर्भामध्ये, मी चुकून पश्चिम महाराष्ट्र बोललो, महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पश्चिम विदर्भामध्ये याचं प्रमाण जास्त आहे. भगतसिंगांनी कोर्टात जो बॉम्ब टाकला तो कोणत्या तारखेला टाकला? तर भगतसिंग यांनी कोर्टामध्ये बॉम्ब नव्हता टाकला, तर त्यांनी जो बॉम्ब टाकला होता ना तो दिल्ली येथील लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये टाकला होता. तो कधी टाकला होता? तर 8 एप्रिल 1929 रोजी. आणि कशा विरोधात टाकला होता? तर पब्लिक सेफ्टी बिल व ट्रेड डिस्प्यूट बिल यावर चर्चा चालू असतानाच भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी हा बॉम्ब टाकला होता आणि तेव्हा त्यांनी इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणासुद्धा त्या ठिकाणी दिलेल्या होत्या. आणि हा बॉम्ब टाकण्याचा हेतू ब्रिटिश शासनाच्या मनात दहशत निर्माण करणे हा होता.
आणि पुढचा प्रश्न पाहूयात आपण आता. पुढचा प्रश्न आहे मराठीमध्ये पहा त्यांनी काय काय विचारलं होतं. तर समापन कर्मणी प्रयोगावर उदाहरण होतं. त्याच्यानंतर नवीन कर्मणी प्रयोगावर सुद्धा प्रश्न आलेला होता. त्याच्यानंतर रयतचा समानार्थी शब्द त्यांनी विचारला होता. इंग्रजीवर दोन वाक्य होते, आर्टिकलवर सुद्धा प्रश्न होता. कमी बोलणारा म्हणजे आपण त्याला अबोल असं म्हणतो, असा एक प्रश्न त्यांनी विचारलेला होता. तर रयतचा समानार्थी शब्द सांगायचा झाला तर प्रजा, जनता, लोक यापैकी काय ऑप्शन असेल तो उत्तर द्यावं लागेल. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट TCS 71 प्रश्नपत्रिका संच तसंच लेटेस्ट TCS 79 प्रश्नपत्रिका संच आणि TCS इंग्रजी व मराठी प्रश्नसंच ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.